बायपास सर्जरी बद्दल देखील बोललेले आहे माझ्या वडिलांची सर्जरी झाली त्यावेळेस आमच्यावर काय परिस्थिती होती हे आम्हाला माहिती आहे साहेबांच्या पर... सर्जरी बद्दल बोलणे हे किती खालच्या धराचे आहे हे तुम्हाला माहिती आहे कुणाच्या तब्येती बद्दल बोलणे जर तुम्हाला उद्या आज असा आजार झाला तर तुम्हाला मुलगी आहे का असं बोलण्याचा अधिकार कुणालाच आहे कुणाच्या आरोग्याबद्दल बोलण्याचा अधिकार कुणालाच नाही आहे आज आपण किती वर्ष झालं आपल्या साहेब राजकारणात आहेत कधीच कुणावर देखील असली टीका आपण केली नाही कारण ते आपले संस्कार नाही आहेत आपले संस्कार आपल्याला सांगत नाहीत असे टीका करण्यासाठी एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन ते बोलले आपली सगळ्यांची माय आपण सगळे त्याला त्यांना आई म्हणतो साहेबांची आई त्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या तेव्हा त्यांना जिल्हा परिषद मध्ये प्रत्येक जण हा मान सन्मान करायचा प्रत्येक जण त्यांचा सन्मान करायचे आज देखील जिल्हा परिषदच्या लोकांचा त्यांना फोन येतो त्यांना त्यांची विचारपूस करतात तब्येतीची त्यांना भेटायला येतात त्यांच्याबद्दल बोलावं एवढ्या खालच्या पातळीला हे गेलेत अशा व्यक्तींना आमदार म्हणून जर तुम्ही दिले तर ते तुमचे स्त्रियांचे प्रश्न काय मांडू शकतील तर मी तुम्हा सर्व भावांना आपल्याला आहे मला बहीण भाऊ नाही तर आपल्या तालुक्यातले सगळे तरुण मुलं हे माझे भाऊ आहेत असे बोलणाऱ्या या सरकारला आपण त्यांची जागा दाखवली पाहिजे यांनी लाडकी बहीण आणली लाडकी बहीण आणली तर बहिणींचा आदर करणं हा यांचं काम नाही आहे लाडकी बहीण त्यांनी आणली पण स्त्रियांचा मान सन्मान ते करत नाही तुम्हाला एवढी विनंती करते तुमचा आशीर्वाद असू द्या तुमचे आशीर्वाद हे नेहमी आपल्या साहेबांच्या सोबत आहे हे मला माहिती आहे शेवटी एवढच सांगते या शब्दात बोलणं हे चुकीचं आहे एवढी खालची पातळी पकडणं हे चुकीचं आहे जेव्हा मी सकाळी हे पोस्ट बघितलेली कुणाची तर अक्षरशः माझ्या डोळ्यामध्ये पाणी आले की कोणी असं कसं बोलू शकत बोला ना तुम्ही कामाबद्दल बोला राजकारण आहे टीका होत असतात बोला तुम्ही कामाबद्दल कुणाच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचा तुम्हाचा अधिकार नाही आहे तुम्हा सर्व मायबाप जनतेला मी विनंती करते की आपले काँग्रेस पक्षाचे उमेदवार माधवराव पाटील जवळगावकर यांना वीस तारखेला मतदान करून त्यांच्यावर तुमचा आशीर्वाद जसा आतापर्यंत आहे तसाच राहू द्या हे सगळ्यांना मी विनंती धन्यवाद